नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. तर तुम्हाला सगळ्याला माहीतच आहे, High Court of Bombay District Court recruitment 2023ची जी होती त्याची आता पात्रता यादी लागलेली आहे. तुमचे मार्क्स तुम्ही तुमच्या जिल्ह्यानुसार पाहू शकता. तर पहा, list of the candidate eligible for the typing test. तर हे आहे डिस्ट्रिक्ट कोर्ट अहमदनगरचा. तर पहा, इथे तुम्हाला तुमचे मार्क्स दिसून येतील. तुम्ही इथे PDF अशी दिलेली आहे. असं स्क्रोल करून तुम्ही इथं तुमचे मार्क्स तुमच्या नावानुसार आणि रोल नंबरनुसार तुम्ही इथं पाहू शकता. पहा, आउट ऑफ मार्क तुमचे 40 होते आणि 40पैकी नॉर्मलायझेशन स्कोअर इथं आलेला आहे. तर पहा, तर 37 मार्कपासून इथं आहे. 36 मार्काचे दोन कॅन्डिडेट आहेत, 37चा एक आहे. आणि जसे जसे मार्क कमी आहेत तसे विद्यार्थी जास्त आहेत. आणि असं तुम्ही इथं स्क्रोल करून तुम्ही तुमचे इथं मार्क्स पाहू शकता. पहा, 31, काही जणांना 31, 30 असे भेटलेले आहे. आणि पात्रता यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही हे तुम्ही चेक करू शकता. पहा, 28 मार्क. असं स्क्रोल करत जा आणि तुम्हाला इथं तुमचे मार्क्स दिसून येतील. पहा, 25 मार्क आणि शेवटचं तुम्ही इथं पाहू शकता. तर तुमचं इथे नंबर आलेला आहे किंवा नाही हे तुम्ही चेक करू शकता. 24 मार्कचे सुद्धा आहे तिथं पात्रता यादीमध्ये. त्यानंतर पहा, इथे 24 मार्क्स आणि पॉईंटमध्ये सुद्धा दिलेलं आहे. पहा, तर इथे तुम्हाला असं स्क्रोल करायचं आहे. तर हा जिल्हा पहा, हा पुणे जिल्ह्याचा आहे. पहा, पुणे जिल्ह्याचे सुद्धा इथं मार्क्स 24 आहे. 23 मार्काचे सुद्धा कॅन्डिडेट इथं एलिजिबल झालेले आहेत. पहा, डिस्ट्रिक्ट कोर्ट पुणे, तर 23, 22 आणि 21 वर्धा, रायगड हे असे बऱ्याच जिल्ह्याचे पात्रता यादीमध्ये मार्क्स आहेत. तर जास्तीत जास्त मार्क्स हे 25पर्यंत काही जिल्ह्यामध्ये आहे आणि काही जिल्ह्यामध्ये 23पर्यंत इथं एलिजिबल झालेले आहेत विद्यार्थी. तर तुम्ही इथं तुमचं नाव तुम्ही असं स्क्रोल करून तुमचं नाव इथं यादीमध्ये आलं की नाही, तुम्ही पात्रता झालात की नाही पाहू शकता. हे म्हणजे इलिजिबल फॉर the typing टेस्टसाठी आहे लिस्ट ऑफ the candidate. आणि असंच तुम्ही इथं शिपाई हमाल यासाठी सुद्धा पात्रता यादी लागलेली आहे, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. हे जे आहे हे ज्युनियर क्लर्कचं आहे. पहा, रायगड जिल्हा आहे. रायगड जिल्ह्याचं सुद्धा यादी असं स्क्रोल करून तुम्ही इथं पाहू शकता. पहा, 25 मार्क्स. जशा जागा होत्या तशा, जिथे जास्त जागा होत्या तिथं जास्त फॉर्म आलेले आहेत, त्यामुळं तिथं हाय रिझल्ट लागलेला आहे. पहा, हे रायगडचं 23 आहे आणि 23चे आणि 22चं मार्कसुद्धा दिलेले आहे. 22चे सुद्धा इथं विद्यार्थी एलिजिबल झालेले आहेत. पहा, तर हे होतं रायगडचं, 22 मार्कापर्यंत एलिजिबल आहेत. तुमचा जिल्हा कोणता आहे त्यानुसार तुम्ही तुमचं नाव चेक करून तुम्ही इथं मार्क्स चेक करा. तर रिझल्ट लागलेला आहे, पात्रता यादी आहे आलेली आहे आणि टायपिंग टेस्टची तुम्ही नक्की तयारी करा, जबरदस्त तयारी करा, जेणेकरून तुम्हाला चांगले मार्क्स पडतील. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.